तणावमुक्त जीवन कसे जगाल? ताणतणावापासून दूर राहायचे असेल तर काम करताना अधूनमधून थोडीशी विश्रांती घ्या. तुमचा वेळ निसर्गाच्या सानिध्यात घालवा. जास्त तणाव जाणवत असल्यास काहीतरी तुमच्या आवडीचे काम करा, त्यामुळे मन रमून तणाव कमी होण्यास मदत होते. कामाचे योग्य व्यवस्थापन करा, म्हणजे ते काम तुम्हाला वेळेत पूर्ण करता येईल आणि त्या कामाच्या चिंतेपासून दूर राहाल. तुमच्या कामासाठी योग्य वेळ द्या, योग्य विश्रांती आणि पुरेशी झोप घ्या. यामुळे समाधानी जीवन जगता येऊन जीवनाचे अंतिम ध्येय साध्य करण्यासाठी मदत होईल. थोडा वेळ काढून वाचन करा. तुमच्या आवडीच्या कार्यक्रमांचा आस्वाद घ्या. तुम्हाला जे करायचे आहे ते मिळवण्यासाठी तुमचे ध्येय निश्चित करा, म्हणजे आपण काहीतरी करू शकतो या भावनेने तणावापासून दूर जाऊ शकता. तुमचा आयुष्याकडे बघण्याचा दृष्टिकोन सकारात्मक ठेवा, म्हणजे जगण्यासाठी प्रेरणा मिळेल. कुणाकडूनही जास्त अपेक्षा करू नका, नाहीतर सतत निराशा तुमच्या पदरात पडेल. तुमच्या प्रत्येक कामाची एक अंतिम मुदत निश्चित करा. शक्य असेल तेव्हा नाही म्हणायला शिका. तुमच्या वैयक्तिक जीवनाचे संतुलन राखा. हा तणाव कमी करण्याचा उत्तम मार्ग असू शकतो. अडथळ्यांवर मात करायला शिका, म्हणजे समोरच्या माणसांना तुम्ही चांगल्या प्रकारे तोंड देऊ शकता. संतुलित आहाराचे सेवन करा. योग्य आहार तुमचा मूड स्थिर राखण्यास मदत करू शकतो. तुमच्या गरजा कमी करा, त्यामुळे तुमचे जीवन सोपे होऊन जाईल. नेहमी चांगला विचार करा, त्यामुळे नकारात्मक विचारांना तुम्ही तुमच्यापासून दूर ठेवाल. काही गोष्टींपासून तुम्हाला त्रास होत असेल तर त्यापासून दूरच राहा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास लाईक, शेअर करा. तसेच Inspire Marathi Corner या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.